ज्येष्ठ समाजसेवक माननीय अजय कौल सरांच्या मातोश्रीच्या पवित्र स्मरणार्थ महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. 14 डिसेंबर 2025 सकाळी 8 ते रात्री 9 पर्यंत हे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मी अजय सरांबद्दल दोन शब्द बोलू इच्छितो. शांततेत समाजकार्य कसं करावं आणि विधेयक म्हणजे असं चांगलं समाजकार्य कशा पद्धतीने करावं, कारण की मी कोविड काळापासून पाहतोय, कोविडमध्ये इतकी परिस्थिती गंभीर असताना सरांनी ज्या पद्धतीने समाजासाठी किंवा समाजात जे लोकांना गरज गरज होती त्या लोकांसाठी सर्वतोपरी मदत करण्यात आलेली आहे. आणि खास करून त्यांच्या CWC या स्कूलमध्ये शिकणारे सगळ्या विद्यार्थ्यांना, ज्यांना फी भरण्याची परिस्थिती नव्हती, त्यांना पूर्ण फी माफ करण्यात आली. असे आपले अजय कौल सरांनी मास रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या शिबिरामध्ये मला असं वाटतं की सगळ्यांनी आपण पार्टिसिपेट घेण्यासाठी जायचंय, कारण की एक रक्तदान देताना तुम्ही तीन जीवदान देताय हे लक्षात ठेवा. म्हणून आपल्याला आणि खास करून हे शिबिर जे रक्त एकत्रित होईल त्याचा विनियोग हा थॅलेसेमिया जे पेशंट आहेत आणि कॅन्सरचे पेशंट आहेत त्यांच्यासाठी रक्त वापरण्यात येणार आहे. म्हणून मी सगळ्यांना कळकळीची विनंती करतो की 14 तारखेला CWC वरसाळामध्ये जे स्कूल आहे तिथेही आयोजन करण्यात आलेलं आहे. सगळ्यांनी तिथे या. करके देखो, अच्छा लगता है. धन्यवाद.